नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज बँकेत आलेलो, IDBI माझ्या बँकेत. अचानक मध्ये पैसे अकाउंटमधनं कट झाले आणि एकदा नाही दोनदा झाले. आपोआप अटल योजना म्हणून पेन्शनची लागू झालेली आहे, तर त्याच्यामुळे ती बंद करायला आलेलो. ऑलरेडी पेन्शन चालू आहे, तर कशाला अजून या पेन्शनही आपल्याला. तर ते आता बघू. माझी ॲक्च्युली ब्रँच आहे पवईची आणि मी राहतो चेंबूरमधल्या ब्रँचला आलेलो, कारण का ती इथंच राहतो. तर आता इकडनं बंद करायची रिक्वेस्ट केलेली आहे, आता त्यांनी एक्सेप्ट पण केली आहे. तिकडे ते लोक मेल वगैरे देतील, तर बघू. आणि आज मेन हर्षदाचा आज बड्डे आहे आणि बड्डे तर आपण बड्डे तर सेलिब्रेट नाही करणार, कारण की हर्षदाचे वडील त्यांचा असाच झालं आहे, तर कसं केक वगैरे, पण तिला मी गिफ्ट घेतलं आहे. तर आता जाऊ आणि आपण जाऊया, घरी जाऊया, नंतर मग संध्याकाळी तिला गिफ्ट देऊया. चला बाय. कर कर मस्ती कर कर. अरे ए मम्मीचा बर्थडे आहे ना?
अरे
नाही ना, तर राहू दे, कळू दे कळू दे.
जा. हे बघ, हे बघ.
हे बघ खाऊ.
हम्म हम्म
बोल आता. आप करतो पागल, असं नाही करायचं.
हम्म.
हे बघ ते.
साखर. हम्म. थांब रे.
थांबा, व्हिडिओ फ्लॅश करू दे.
तर हर्षदा आता बनवते kandabhaji मस्तपैकी.
हर्षदाच्या हाताची भजी म्हणजे एक नंबर. एकदम कुरकुरीत. कसा कलर चढला बघा भजीला, मस्त ब्राऊन. खायला एक नंबर मजा.
काय आलं?
झालं झालं हा.
नाही ना.
भजी घेतली आणि भजी खाते आता. मला मला दे. आ आ आ आ. अरे मला दे, मला दे, मला दे. आ बाबू, आ आ आ आ आ. <laughs> मला नाही देत. अरे वा. तर आपल्या इथं भजी सर्व रेडी झाले मस्तपैकी आणि अजून इथं कढईत आहे मस्तपैकी. तुला आहे ना तुझी एक नंबर कुरकुरीत. तर बरेच दिवसांनी आज हर्षदा कॅमेऱ्यात आली आणि आता येईल ती कॅमेऱ्यात आणि येत राहील आता व्हिडिओमध्ये सुद्धा. आणि हे आता माझ्या भावाचा साखरपुडा पण जवळ आला आहे, लग्नसुद्धा जवळ आलं आहे. तर आपल्या व्हिडिओ पडतच जातील. तर भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.
तर आताच पार्सल घेऊन आलो. आता बाबू पहिला थैल्या बघतो आल्यावर. काढ लवकर, चल. काय काय खाऊ आहे बघू. ऑनलाईन मागवलेलं स्विगीवरून. काढ रे बाबा. हे बघ, भाकरवडी मोठं ना. हा कोणला
नागडा
म्हणून तर या साईडला आलो. नॉईसची अंडी
हे अंडी पडेल.
नाही फोडणार. तूप 1 किलो तूप मागवलंय. प्रीमियम काव घी 1 किलोचा पॅकेट आहे पूर्ण.
हळद.
हळद 100 ग्रॅम बस. फोड फोड फोड. टाटा नमक, देश का नमक, टाटा नमक. बघ 1 किलो आहे. चांगला पडला ना.
मस्त छान आहे.
मग आता जेवायला बसलोय. मस्तपैकी वालाची भाजी, भजी आणि चपाती. आज व्हेज, कारण की आज सोमवार आहे, आपल्या महादेवांचा वार.
काय फोडलीस? हे बघा, बॉटल आपटली, फोडली पण बॉटल.
जा फ्रीज मध्ये ठेव, येडा येतो पोरगा.
काय ठेवू, जातानाच फोडलं याड्याने.
जाऊ दे.
यायला नको, चांगली असली की वाट लावतो. हा?
<laughs> नको ग, नको ना ना ना.
नको रे.
चाव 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 चाव. हा.